बातमी आता विद्यापीठाची. मुंबई विद्यापीठाचा पदवीदान समारंभ शांततेत पार पडला. प्रोफेसर हातेकर निलंबन प्रकरणी विद्यार्थ्यांनी विद्यापीठाच्या कलिना कॅम्पसच्या बाहेर शांततेत निदर्शनं केली. अजूनही विद्यापीठाचे कुलगुरू हे प्राध्यापक हातेकर प्रकरणासंदर्भात कुठलाही प्रतिसाद देत नाहीत आणि कुठलाही निर्णय घेत नाहीत, त्यामुळे विद्यार्थी संताप व्यक्त करतायत. हातेकर यांचं निलंबन मागे न घेतल्यास चौदा जानेवारीपासून साखळी उपोषण करणार असल्याचं आंदोलनकर्त्या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे.
आज फक्त त्यांना कार्यक्रम सक्सेस होऊन द्यायचा होता, त्यामुळे काल आमच्या बरोबर त्यांनी डिस्कशन केलं. याच्या पुढे विद्यापीठाचं प्रशासनाचा आम्हाला काही रिस्पॉन्स नाही अजून. आम्ही इथंच बसून आमच्या भावना आणि जी नाराजी आहे ती विद्यापीठ प्रशासन, राज्य सरकार आणि आम्ही आता तर असं समजेल की केंद्र सरकारने सुद्धा यात आता दखल घालण्याची गरज आहे.
संस्था बदनाम होता कामा नये, या संस्थेवरती काळं लागता कामा नये. लवकरात लवकर राज्यपालांनी मध्यस्थी करून ह्या प्रकरणामध्ये तोडगा काढण्याची गरज आहे.
बातमी आता लोकल संदर्भातली. मध्य रेल्वेनं कल्याण ठाणे